मी रविराज karande. आपण सध्या धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुक्यातील डोमगाव येथील सिना कोळेगाव या धरणावर आलेलो आहे. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, सध्या लाईव्ह दरवाजे बारा दरवाजे सोडण्यात आलेले आहे, तरी एक हजार क्युसेस वेगाने पाणी सध्या वाहत आहे. तर आपण वरून सध्या पाण्याचा जास्त प्रभाव असल्यामुळं जास्त प्रमाणात पाणी वाहत आहे. मागच्या दोन दिवसामध्ये एक लाख क्युसेस वेगाने पाणी सोडण्यात आले होते. तर खाली नदीपात्रातील लोकांना सतर्कतेचा इशारा दिला देण्यात आला होता, परंतु खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शेती वाहून गेलेली, काही जणांच्या घरात पाणी गेलेलं आहे, जनावरं मरण पावलेली. तरी शासनाने कसल्याही परिस्थितीत तात्काळ मदत करावी व त्यांना व्यवस्था पूर्णपणे करण्यात यावी. धन्यवाद.